बघा, एक वस्तू 60 रुपयास विकल्यामुळे काही तोटा होतो. जर ती वस्तू 95 रुपयास विकली तर तोट्याच्या पाऊणपट नफा होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती असा प्रश्न. मित्रांनो, प्रश्नामध्ये वस्तूची खरेदी किंमत किती असा प्रश्न. इथं वस्तूची, लक्ष द्या, वस्तूची खरेदी किंमत आम्ही यक्स समजायची. आता या गणिताची सूत्रबद्ध मांडणी अशी, गणित म्हणते एक वस्तू 60 रुपयास विकल्यामुळे काही तोटा होतो. जर ती वस्तू 95 रुपयास विकली तर तोट्याच्या पाऊणपट नफा होतो. हे समीकरणबद्ध करायचं कसं सर? लक्ष द्या. वस्तू 60 रुपयास विकल्यामुळे काही तोटा होतो, याला समीकरणबद्ध करायचं कसं? यक्स वजा 60. तोटा जेव्हा होतो तेव्हा खरेदी किमतीतून विक्री किंमत वजा केली जाते. खरेदी किंमत उदाहरणार्थ यक्स, म्हणून यक्स वजा 60. वस्तू 60 रुपयात विकली तेव्हा काही तोटा होतो. हे समीकरणबद्ध करणं झालं. इथं बराबर चिन्ह बराबर. जर का वस्तू 95 रुपयास विकली, म्हणून इथं या कंसामध्ये 95 वजा एक्स. जर का ती वस्तू 95 रुपयास विकली तर तोट्याच्या पाऊणपट, म्हणून या कंसाबाहेर पाऊण कसा लिहितात तर 3/4 अशा पद्धतीनं अपूर्णांक स्वरूपात. जर ती वस्तू 95 रुपयास विकली तर तोट्याच्या 3/4 म्हणजेच पाऊण, तोट्याच्या पाऊणपट काय होतो? वस्तू 95 रुपयास विकल्यामुळं नफा होतो. लक्षात घ्या मित्रांनो, पाव एक चतुर्थांश या अपूर्णांकामध्ये अर्धा भाग दर्शवायचा असला म्हणजे 1/2, पाऊण भाग जर का दर्शवायचा तर 3/4. लक्षात घ्या, पाव, अर्धा, पाऊण आणि पूर्ण.
किंवा 4/4 म्हणजे 1. पूर्ण कोणत्याही वस्तूला दर्शवण्यासाठी कुठलीही पूर्ण संख्या असते, मात्र इथं पाव भाग हा 1/4, अर्धा भाग हा 1/2 किंवा पाऊण भाग हा 3/4 अशा पद्धतीनं दर्शवला जातो. जर का वस्तू 95 रुपयास विकली तर तोट्याच्या पाऊणपट काय होतो? नफा. ही अशा पद्धतीची सूत्रबद्ध मांडणी. आता या गणिताला इकडं घेऊ, जसं की 3/4 कंसामध्ये एक्स वजा 60 बराबर दुसऱ्या कंसात 95 वजा एक्स. आता हा कंस एकटा करा, एक्स वजा 60 बराबर हे पद परस्पर विरुद्ध बाजून जाताना गुणाकार व्यस्त रूपात मांडावं लागते. एखादी संख्या एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर गुणीला स्वरूपात, गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते, असा त्याचा अर्थ. एका वाक्यात ही संख्या गुणाकार व्यस्त रूपात भागीला असलेले 4 किंवा छेदस्थानी असलेले 4 अंशस्थानी, अंशस्थानी असलेले 3 छेदस्थानी, अशा पद्धतीची ही गुणाकार व्यस्त रूपात मांडणी. संख्या परस्पर विरुद्ध बाजून जात असताना एखाद्या संख्येसोबत ती जर अंशस्थानी असेल तर छेदस्थानी, छेदस्थानी जर का असेल तर अंशस्थानी मांडावी लागते. हे काही गणिताचे बारकावे लक्षात ठेवा. कंसामध्ये 95 वजा एक्स. मित्रांनो, कंसातून काढा ह्या संख्या, जसं की एक्स वजा 60 बराबर आता हे 4 आतील कंसातील पदाला गुणिला आहे. या 3 नाही का गुणायचं सर कंसातील पदाला? नाही, हे दोन अपूर्णांक आहेत. मित्रांनो, कोण्याही संख्येच्या छेदस्थानी काही जरी नसलं तरी एक हा असतोच. म्हणजे इथं दोन अपूर्णांक बनतात आणि अपूर्णांकामध्ये गुणाकार हा अंशा अंशाचा छेदाछेदाचा होत असतो. इथं हे दोन पद परस्परांना, इथं कुठलं जरी चिन्ह नसलं जरी तरी गुणिला स्वरूपात ते पद परस्परांना आहेत. म्हणून इथं फक्त 4 चा गुणाकार कंसातील पदासोबत. 4 गुणिला 95, 4 पंच 20, 2, 4 नम 36 आणि 2 38 वजा 4 गुणिला एक्स, 4 एक्स, छेदस्थानी हे 3. लक्षात आलं तुमच्या? आता हे 3 इकडे येताना गुणिला स्वरूपात दर्शवा, लक्ष द्या. एक्स वजा 60 बराबर आता 380 वजा 4x. लक्षात घ्या, 3 आतील पदाला गुणिला आहे, 3 गुणिला एक्स, 3 एक्स वजा 3 गुणिला 60, 180 बराबर हे 380 वजा 4 एक्स. लेकरांनो, आता हे 3x तिकडे जाऊ द्या, 380 इकडे येऊ द्या. वजा 180 कडे येताना 380 वजा स्वरूपात मांडावे लागतात. वजा 4x कडे जाताना हे 3x वजा स्वरूपात दाखवावे लागतात. लक्षात घ्या. आता ही बेरीज करा. वजा 180 वजा 380, जर का दोन्हीही संख्या वजा असतील तर करायची असते बेरीज, मात्र उत्तरासमोर चिन्ह द्यायचं असते वजाचं. हे काही गणितीय नियम, जसं की इथं 0 8 8 16, हातचा आला 1, 4 आणि 5, चिन्ह वजाच. संख्या दिलेल्या दोन संख्या जर का वजा असतील तर करा बेरीज, मात्र उत्तरासमोर चिन्ह वजा. समोर इथं सुद्धा 4 आणि 3 7x, मात्र कसे तर वजा 7x. आता मित्रांनो हे वजा चिन्ह, हे वजा चिन्ह गायब, कारण तर ह्या दोन संख्या परस्परांना भागीला आहेत. आता 560 कडे येताना हे 7 भागीला स्वरूपात मांडावे लागतात आणि हा भाग 7 8 56, त्यावर हे 0, 80 बराबर x. आपल्याला त्या वस्तूची खरेदी किंमत किती असा प्रश्न केला होता. त्या वस्तूची खरेदी किंमत उदाहरणार्थ आम्ही x या चलपदात गृहीत धरली होती. प्रश्नाचं उत्तर मिळालं. त्या वस्तूची, मित्रांनो लक्ष द्या, त्या वस्तूची खरेदी किंमत किती हो, 80 रुपये असेल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही मनाला बुद्धीला बोजड अवजड आव्हानात्मक वाटणारे प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.